येथे एक जानेवारी रोजी koregaon bhima येथील लढाईच्या वर्धापन दिनानिमित्त साजरा होणाऱ्या कार्यक्रमाची व्यवस्था करण्यासाठी तसेच ऐतिहासिक विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायांना आवश्यक त्या सोयी सुविधा उपलब्ध करण्यासाठी राज्य सरकारला उच्च न्यायालयाने नुकतीच परवानगी दिली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही पुणे जिल्हाधिकारीमार्फत राज्य सरकारने उच्च न्यायालयात परवानगीसाठी याचिका केली होती. त्यानुसार न्यायमूर्ती श्रीराम मोडक यांच्या एकलपीठाने या याचिकेवर दखल घेऊन विजयस्तंभाच्या वादग्रस्त जागेवर प्रवेश करण्यासाठी राज्य सरकारला परवानगी दिली आहे. त्यानुसार बावीस डिसेंबर ते पाच जानेवारी या कालावधीत सरकारला कार्यक्रमाची तयारी करण्यासाठी परवानगी असणार आहे. एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्रीपासून पाच जानेवारीच्या मध्यरात्रीपर्यंत सर्वसामान्यांना येथे प्रवेश करण्यात येईल, असेही न्यायमूर्तींनी सांगितलं आहे. सहा वर्षापूर्वी दोन हजार अठरामध्ये koregaon bhima या ठिकाणी दंगल उसळल्यानंतर ती जागा वादग्रस्त म्हणून घोषित करण्यात आली आहे. दंगल उसळल्यानंतर शौर्यदिनी विजयस्तंभाच्या जागेवर न्यायालयाच्या परवानगीशिवाय प्रवेश दिला जात नाही, म्हणून राज्य सरकार परवानगीसाठी न्यायालयात याचिका करते. त्यानंतर न्यायालयाकडून या जागेत ठराविक कालावधीसाठी प्रवेशाची मुभा दिली जाते. अशीच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.